दाही दिशा हे पुस्तक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अशा अनेक पैलूंना स्पर्श करते. हे पुस्तक केवळ महिलांसाठीच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकासाठी दिशादर्शक आहे आणि महिलांच्या प्रश्नावर सर्व बाजूंनी विचार करण्यास प्रवृत्त करणारे आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यशवंतराव चव्हाण सेंटर येथील यशोदर्शन मुख्य सभागृहात महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे लिखित दाही दिशा या पुस्तकाचे प्रकाशन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, सुप्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता सराफ, सकाळ मुंबई आवृत्तीचे संपादक राहुल गडपाले, सकाळ प्रकाशनाचे प्रमुख आशुतोष रामगीर, अंकित राणे, संपादक मल्टीमीडिया आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे नीलमताई गोऱ्हे, नीलम ज्ञानाचा खोरे म्हणजे नीलमताई गोऱ्हे. आणि पुस्तकाचं नाव दाही दिशा आहे. मी मगाशी विचारलं होतं दाही दिशा काय आहे? म्हणजे दाही दिशा म्हणजे दाही दिशांनी आपल्याला जे जे काही संकट येतील त्याला मात करायची. आणि पण राजकारणात काही जण दिशाहीन झाले आहेत, पण नीलमताईंनी बरोबर बाळासाहेबांच्या विचारांची दिशा पकडली आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
पुढे जात असताना तिला तिला असो, महिला असो, पुरुष असो, काय काय अडचणी येतात याची आपल्याला जाणीव आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबई सकाळमध्ये राहुल गडपायले, विनोद राऊत यांनी मला सांगितलं की तुम्ही सदर सुरू करा. दर शनिवारी ते छापून येत होतं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा दोन.